उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी. गावकी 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 गावकी.
रेल्वे लाईनला बोलिले तुला.
अरे ते का पागल माणसं आहेत का? मला का समजा ना हो.
इकडे गाडी नाही येत म्हणजे मला सांगितलं असतं रेल्वे लाईनला पाठव.
पाच सहा होते ते गेले का?
हा, ते राजूचा फोन केला ना राजूने.
वा वा. काय म्हणतो ते नेऊन सोडते ना मला गाडीवर.
या गावात. मग संजू शेठ काय चाललंय?
काय नाही, ते काय चाललंय भरायचं ट्रॅक्टर, आता काय करावं.
भरायचं चाललंय.
हम्म
मुकदमा आलं का नाही तुमचं?
मुकदमात काय सांगावं तुम्हाला,
का ब?
लय मोकर खेळ झाला मुकदमाचा.
हम्म
बोलायला आला असते माल नाही झाला तर.
माल होय.
हा ना,
काल कोणाला कोयता लागला होता ना सकाळी?
लागला होता
मग
तर काल पेलं मारण्याची, सकाळी घेतला हाणून.
हा
पेलं पेलं निषेध तोडत भका भका लागला पाहिजे.
आयला तुम्ही इतके बर
तीन दिवस झालं घरी बसलो, आता कामाला नाही.
तुम्ही इतक्या लांबून कामावर येता गावावरून, मग पिण्यासाठीच फक्त येता का काय?
ऊसतोड काय करायचं आम्हाला.
<laughs>
तू इकडे ऊस तोडायला काय कर्ज दोन लाख झालेत, इकडं मालक दारू पितेत म्हणून तर गाव सोडून इकडे आलो बाहेर.
असं होय. हा
पोरगा शिकायला टाकलंय संस्था, त्यांना नाही काळजी.
मग संस्थेचा संस्थेचा खर्च कसा असतो सगळा?
मग सोळा हजार रुपये फी आहे.
संस्थेचा म्हणजे महिन्याला का कसा?
हा, महिन्याला कशाचा, वर्षाचा.
वर्षाचा होय.
हा,
म्हणजे सरकार लक्ष देतंय म्हणायचं की तुम्हाला?
कशाचं लक्ष देत आहे? गावात नाही ऊस नाही, नीटनेटकं पाणी, म्हणून इकडे यायला लागतंय बाहेर गावाला. काय करा मग?
तेवढं तेवढं आहे खरं.
आणि पिते तिकडे दारू, मग काय करावं आता?
आणि मालक पितोयच नुसता. आणि मग म्हणजे कर्ज कोणी फेडायचं, तुम्ही का मालकान?
हा, आम्हीच फेडायचं ना आता, असंच करू. काही फेडायचं, काही राहून द्यायचं, काही पुढं फेडायचं, तेच करावं लागल.
मालक म्हणजे तुम्ही आयुष्यभर तुम्ही असंच करत राहणार.
आयुष्यभर असंच करायचं, फेडण्यातच जाणार आहे. गावात काय काम येत नाही ना, गावात नुसते फिरत आहेत.
तुमचं कर्ज आता समजा नवऱ्याने फेडलं नाही, तुम्ही फेडलं नाही, तर उद्या तुम्ही मुलाला पण फेडायला लावचाल. मग
मुलावर ते टाइमच येणार आहे ना. त्यांच्या वडिलांनी ते केलं, आम्हाला तेच करणं आलं, आमचे पोरं तेच करणार आहेत आता.
मग शाळेत घालून काय उपयोग आहे त्यांना?
काहीच उपयोग नाही झाला त्यांचा बी शाळेत घालून, काहीच उपयोग नाही शाळेत घालून.
हा आता तुम्ही मरमर उन्हातानाचं मारायचं नवऱ्याने, मग इकडं नवऱ्याने काय करायचं?
आम्ही इकडं मरमर करतो उन्हात.
दारू प्यायचं, नुसतं मटण मासं खायचं.
हा, मटण खातेत, मटण खायला दिले नाही <laughs> मटण.
हा हा
हा?
मटणाला दिले नाही ते किती काय खातेत, त्यांना काय आहे मटणाचं, त्यांना काही चिंता नाही. फेडायचं की नाही फेडायचं, चाललेच ते ड्युटीला संध्याकाळी.
संध्याकाळची ड्युटी चालू.
हा ड्युटीला जातात ते संध्याकाळी, किती काही हो.
न ताई तुमचं काय?
ताईचं तेच आहे, गरम गरम तेच आहे, कोणाच्या घरी तेच आहे.
घरानं घर एकच
हो एकच चूल.
कामाला जबरदस्त आहे.
हा मालक म्हणला इकडे आल्यावर नाही प्यायचे, इकडे प्यायचे त्यांचं.
का आम्हाला जबरदस्त आहेत हा?
म्हणलं बाहेर गावाला तर न्यावं, बाहेर गावाला तीच कराय.
दारू पित नाही राव, दारू करून बोबाटा झाला.
हा
आमच्या टोळी दारू पित नाही, पण तो बोबाटा केला मुकदमाने.
न पेता बाबा मुकादमाने
पिल्लाचंच येड आहे.
हा, मुकदम मध्ये लई टोळी पिती, पित नाही आम्ही दारू, पण मुकदमाने बोबाटा केला.
केलाय का? आणि घरचे म्हणतात ते काय खोटं म्हणतात काय?
घरच्यांना काय ते घरच्यांना नाही काही समजत, त्यांना वाटतं ते
मग आता न पेल्यावर का पेल्यावर?
यांना काय बी नसा दोन लाख उचल घेतली आपण फेडाव काही करा, आपले लेकर शिकायला टाकले, संस्था टाकले.
अहो एवढं एवढं कवळेले उचलावं लागत, मग मटण भजे लागत नाही का आम्हाला?
हा होय.
बरोबर आहे. मग संजू शेठ किती वर्षभर तुम्ही आता बरोबर ऊस तोडीला इकडं?
काय नाही बोला. पाच सात वर्ष झाली.
तुम्हाला दुसरा व्यवसाय आहे का नाही?
हा लय दारू पितो तुम्ही. काय दारू आता जायचं गावाकडे,
मामा दारू पिते मामा, पोरीचं ध्यान नाही, कोणा ध्यान नाही.
बर.
काम आहे जरा थोडं.
हा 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 हा
निघलं आता हे काय हे आता बघते ना मागं पुढं आता.
बर बर बर
त्याच्यामुळे यांना सांगितलं करा जशी काम.
चालतंय चालतंय, या मग या.
बर जाय जाऊ मग. पैसे
पैसे आहेत की तुमच्याकडे?
आहे का आता खिशात असल्यावर मी गेलो दिन पैसे.
तुमच्याकडे आहेत ना?
अरे येणार कधी तू?
नको म्हणते मग
मोठ्यान म्हणे हा उद्या परा दिवशी येतो ना.
येणार कधी? इतके दिवस खाडे असते काय कामाचे?
मग आता काम असल्यावर काय करणार?
काम असतं मग आता बाहेर गावी आलो, तू जर गेलो तर ट्रॅक्टर बिक्टर काढायचं कोणी, चालायचं कोणी?
मग आता करा ना तोवर लोक.
ड्रायव्हरचा हात दोन दिवस झाले सुटलेला आहे, ट्रॅक्टर चालायचं कोणी?
नाही माय मग काम आहे.
अरे काम येतं पण तुझ्यामुळे सारे जण लोक बसून राहते नाही जर ट्रॅक्टर नाही गेला कारखान्यावर तर.
त्याला असे बारा लाख दिले का माहिती?
अरे बारा लाख दिले का, पण तू उचल पाहिले विचार करायचा ना.
पैसे घेतोय मला काम आहे मायाला.
पैसे घ्यायचा काय संबंध आलाय? कामाला काम, शेताला शेत, कामाशी काम लागत, पैसे तसं नसतं काही.
ते दोन लाख दिले ना रे, लय पाहिले मी असले दोन दोन लाखावले.
दोन लाख दिले पाहिले मग कसे?
मग
आईला हे काय खरं दिसत नाही. हा हे काय खरं दिसत नाही राव तुमचं. चांगलं ओके झालं.
अरे यार पाणी बिणी दे प्यायला एक त्याला पाणी नाही एकदम मारत एक तर दमलोय.
पाणीच नाही इथं. बोला ना, पाणी तुम्ही देऊ.
हा दे चल दे ते पाणी पटकन दिसी
काय केलं मी पाणी देऊ म्हणा ना. दारू पेत का?
दे.
हा?
का राव तारणीचा जीवाला दिवसभर दमत माणूस.
हा
तुम्ही भेटायला आले मला?
हो भेटायला आलो ना, मुकदमला भेटायला आलतो.
हा मग काय राव, मग काय आमची सोय केली नाही? आमच्या पिल्ले ते मागचे हप्ते सांगितले होते आमचा बोलून पाणी घ्या.
आमच्यामध्ये तेवढेच म्हातारा म्हातारी दोन, आमच्या टोळीमध्ये तेवढे दोन म्हातारा म्हातारी.
बरं द्या थोडा आता. हा पण ही वय झालं तरी अजून कामच करताय होय.
हा मग काय करावं?
पाचीला कोण दिलेले काम आमच्या ते आता.
पाचवीला पुजले होय. मुकदम कधी येतोय कुणास राव जातो नाही तर मला असं वाटायला लागलंय.
नाही नाही येईन येईन हा येईन हा येईन.
हा येईल का?
पिल्लच घेऊन येईल का तुमची?
काय माहिती पिल्ल घेऊन दांडा घेऊन ते बी कळणार ना आम्हाला आता.
हा
काय असं म्हणलं ते काय तुम्हाला काय पिल्ला नीट नाटक भरलं नाही, काही नाही, तोड नाही, काही नाही.
हा
हे असं म्हणलं ते काय काय पिल्ल आणि काय
मग तुम्ही काय काम करत नाही काय मग?
करतो बाबा काय सांगा जीवाची हाल.
मग पोरगा असंच बसतोय नुसतं.
काय ते बघ, कालपासून कोयताला, काल सकाळी कोयता लागला त्याच्या हाताला.
मग दवाखाना बघितला का नाही? रक्कम झाली वय. आयला आलं वाटतं मुकदम. आयला आम्ही तुमची नुसतं
कमून बसले रे?
तोडताय ना, कोयता लागला हाताला.
अरे कोयता लागला तर मग काय प- फुकट आला का काय? बसायला आला इथं?
काय करू, कोयता लागला.
अजिबात नाही जमत ते, तोडा लागत आहे. तू बसत जाऊ नको इथं.
खाडा खाडा धरा माझा,
खाडे काय खाडे नंतर हिशोबाला खाडे कोण देईन?
अरे मुकादम तुला काही ज्ञान बिन लागल्यानंतर तरी कसं तोडायचं?
खाडा धरा, खाडा कोयता लागला कोणत्या हातात?
अरे लागले का पैसे फुकट घेतले? ज्ञान पाहिलं का तेव्हा तुम्ही?
अरे दोन दिवस झाले त्याला कोयता लागला, मग जरा दोन दिवस दम धरला ना.
ते माहित नाही मला, मला सांगायचं नाही. हा पैसे घेतलेले तुम्ही तेवढं करत हा काम करत ते नाही सांगायचं.
सांगायचं नाही अशी कोणती पद्धत आहे? लागल्यानंतर तुम्ही तोडायचं म्हणल्यावर. लागल्यावर कसं काम करायचं? लागल्यावर कसं काम करायचं?
लागले मी काम करायचं, दवाखान्यात जायचं, दवाखान्यात यायचं, काम करायचं.
दवाखाना केला पण आजचे दिवस तरी आराम करणं होतं ना.
आजचे दिवस झाले, तीन दिवस झाले बसू दे देव.
तीन दिवस झाले पण आज काल तोडे तिने दमा दमाने, मग आज जरा उद्या त्याला चांगलं दम धरी ना.
ते मला माहित नाही बाबा, पैसे इथं पाहिजे,
पैसेच घे ना जागेवर पैसे घे.
पैसे पाहिजे मग
पैसे जागेवर पैसे पाहिजेत, बाकी माहित नाही मला.
पैसे आता माझात नसतेच पैसे, पैसे माझात नसते.
हा हा माझाच नसते मग काय तुला त्या टायमाला दोनशे रुपये नाही कमी घेतले तू?
अरे नाही घेतले पण मग आता आम्हाला माहित होतं का लागल्यावर काम करा, तू म्हणतो लागल्यावर काम करा, लागल्यावर काम करा म्हणतो तू.
मग लागले नाही मला तेव्हा कळत नव्हतं का लागत म्हणून? मग अरे तू तुला कामाला लाग रे का तो एक पैसे तयार करतो तू?
काम ते दोन दिवस काम करू शकत नाही.
काम करता नाही येत.
हा
पैसे पैसेच घे, नाही तर मी तोंड सोडून घेत असतो बघ तुमच्या पुढे. आता सांगू तुम्ही तारा करायचं.
मुकादमाचं काम असतं, दुःख सुख लागलं दहा पंधरा हजार रुपये मुकादमाचं असावं. टोळीत एखाद्या लागलं सवरलं प्रत्येक कोयत्याच्या खिशात पैसे असते का?
हा हा हा
चला कर काम तसंच काय व्हायचं तुम्ही.
ओ मुकदम, काय झालं?
बोला रे.
लय कारवा चाललाय.
काय काल होते ते आहे नाही, रोज एक म्हणतोय बा, एकाला हाताला कोयता लागला, एकाला गावाकडे जायचं म्हणतो, एक म्हणतोय अं, इथूनच येतो हाता जाऊन.
हाता बिताला लागल्या मुकदम, आता इकडे हाताने तोडणार तरी कसा हो?
अहो हाताला लागलं ते निराळ निरळा असतंय, हाताला लागलं थोडंफार असतंय दोन दिवस, एक दोन दिवस.
होय.
अच्छा तीन तीन चार चार दिवस बसून असतंय कुठं?
नाही पण कसं त्यांना हातालाही लागल्या, थोडीशी मदत केलीच पाहिजे ना.
अहो मग एक राहिला ना, एक राहिला तर बसू द्या ना.
होय.
त्याच्या नादाने दुसरे बी पुन्हा त्याच्यापाशी बसतेत बोलतेत.
होय.
आणि भरायचं किती? या अर्ध टेलर भरलंय का?
हम्म, आहे की, पण हे काम बी कष्टाचं आहे हो, आहे का नाही?
अहो कष्टाचं काय मग, पैसे काय कष्टाचे नाही गेले का?
नाही की, बरोबर आहे की.
पैसे का कमी एवढे भांडवल गुतीला काय कमी गुतीला काय?
नाही, भांडवल बी होतो लागतच की, पण ए- एवढ्या लांबनं दो- दोनशे किलोमीटर वरनं ही लोक तुम्ही आणता इथं.
मग अहो दोनशे किलोमीटर आणतोय का?
हा,
पण तुमच्या ध्यानात आलं का तिथं पैसे घेतल्याशिवाय बसत नाही ते इकडे.
पण ही लोक तुम्ही आणता म्हणले ह्यांना व्यवस्थित सांभाळलं बी पाहिजे ना.
आता सांभाळायला पाहिजे काय यायला पा- हे घेऊ चोफाळी टाकू मग काय राहू का आता डोक्याला ताण झालाय खूप.
अवघडच आहे राव मग आता.
आता काय नाही चालवा नाही नाही आता तुम्हाला काय सांगायचं आता यायला.
मी म्हणलं मुकदमांचा काय का- कालवा चाललाय, काय झालंय म्हणलं ब- नक्की.
अरे दळून म्हणजे किती वाजले आता तरी स्वयंपाक मी वाजले किती, नऊ साडे नऊ वाजत आले तरी तो स्वयंपाक नाही केला म्हणलं.
मग किती वाजले म्हणजे दोन दिवसापासून सांगते ना दळून आणा म्हणून तुम्हाला.
दळण आणायला थोडा टाइम लागला होता, मग आता ते गिरणी तुशी जाणं येणं भात काल भात केला, आज भात केला, म्हणजे असं भात करून करून टाकते का गाळून मला इकडं?
मग आता खा भात तुम्ही. भात खायचा. मग तीन वाजल्यापासून उठायचं आणि रा- निम्म्या रात करायचं आणि ते तिकडं फिरतात शेकत बसतात.
आता मग तिकडं द गिरण काय इकडं बाहेर गावी ओळखीचे पाळखीचे लोक असतील का काय रे?
मग तुम्हाला कळत नाही का? हे पहा बरं पीठ आहे का याच्यात? हे काय आहे याच्यात? हा मग
अरे द्या मग पीठ, आता पीठ येऊस तर तुला दम फिम काही पाच दहा मिनिटं काही लागते का नाही जायला यायला? पै पै जायला गाडी आहे का माझ्याकडे?
आता भातच खायचा दोन दिवस, अजिबात सांगायचं नाही.
भात नाही खायचं मला, काही खायचं नाही मला, जेवायचं नाही काही नाही. दोघांनी तो जेवायचं नाही, मी जेवायचं नाही.
हो मी झोपते उपाशी,
हा डायरेक्ट उपाय झोपायचं, काय होईल ते होईल. मी मुक्कादमाला सांगतो उद्यापासून मला काम नाही करायचं काही नाही, मी घरी जातो.
काही नाही होत. मुकादमा काही कामाचा नाही ते.
काम नाही करायचं काही नाही मला, मी चाललो गावाकडे.
इतकी उचल देईन तितकी देईन, काय दिलंय?
उचलीचं काय करायचं आपलं खायचं पाहायचं आणि उचलीचं काय करायचं?
मग सांभाळायचं काम नाही का मुकादमाचं?
स्वयंपाक करायला किती वाटले तरी स्वयंपाकाचं ध्यान नाही द्यावं.
मग तुम्हाला कळू नाही का हे दळण आणायचं दोन दिवसापासून आहे का पिठाची चिमट?
मग आता पीठ नसलं तर खिचडी बनवायची.
मग खिचडी नाही चालत मला.
खिचडी तुला नाही चालत मला बनायचं ना भात, तुला खायची पाव पाव काहीतरी.
मग खा भात तुम्हाला.
आता दळण आणतो मी, दळण आणलं तर स्वयंपाक करायचा, भाकरी करायच्या आणि भाजी बनायची. मी लगेच दळण आणतो दोन.
हा देते तुम्हाला करून देते, जा आणा दळण आणा आणि करून देते.
हा लगेच दळण आणतो लगेच. हा त्यावर सुरू करतो.
हो सुरू करते, भाजी टाकते तवर जा.
काय धोरण लय शांत बसले हो अर्जुन भाई.
काय करू बाबा, आता गावाकडे पोरं सोरं सगळं ध्यान होतंय. आता इथं इथं काय कोण इकडं आता करू, आता स्वयंपाक करू, काहीतरी करावं लागेल, येडवाकडं करून खावंच लागेल ना उली तिथे.
जेवण बिवण नाही केले होय? काय झालं, पोरच फोन आलता होय?
का आता गावाकडे इकडे सगळं आलं देश दुडीला, मग आता त्या हिशोबाने राहावंच लागेल ना आम्हाला.
हा असं का? मग त्याला सांगायचं फोनवर बोलायचं, एवढं काय शांत जेवण बिवणं करा.
काय काय आता कोण बोलतंय, करू आता.
हे टाइम आला का तुझ्या आता स्वयंपाक करण्याचा?
काय नाही, काय बस घ्यायचं वाटून, बायको आपली, आपण आपलं नाही खाल्लं तर आपण खायचं, यात आपलं मग काय
असं होय, चांगलं आहे बेटा तुमचं. मग
येतंय मग करायचं.
येतं म्हणून करायचं होय.
<laughs> मग काय
बर, स्वयंपाक चांगला येतोय का पण?
मग काय आता हे काय चालू म्हणजे मग आता जाळून खातो याला,
असं होय, म्हणजे बायकोला चांगलं खाऊ घालतो म्हणायचं तू.
बायको नाही खात,
असं होय, बर बर बर, येऊ का मग मी?
हे आपलं घेतं आपण खायचं.
चालू तू स्वयंपाक.
जेवण जाय ना करा.
नाही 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 नाही.
होय.
हम्म.
का प्याला नाही का अजून?
नाही नाही आता शिकतो भरले ट्रॅक्टर, आता शिकतो आलोय, अजून दळण इथंच आहे, घरी सुद्धा गेलो नाही.
होतंय बाबा म्हणा उठ.
अहो चला ना घरी लवकर.
दळायला गेलता काय मग?
अरे घरी निघालोच ना, जोडीदार भेटले तर मग जशी बसलो बोलत.
आ काय निघाले? पीठ नाही काही नाही, इथं बसले डबा घेऊन तुम्ही.
आता हे काय डबा आता दळणच घेऊन निघालो, पण गिरणीवर तर काय ते तू काय अंग दळण काय, अरे दळण गिरणी गिरणच बंद होती, लाईट नव्हती, लाईट गेली होती, गॅप चालू.
हा काय डबा घेतला हे सोडा. आणि काय करायचं हे? हा मग कुठं बंद होती? इथं ठुलाय तुम्ही दोन दिवसापासून दर.
हे काय आता निघालोच ना लगे डबा घेऊन निघालोच होतो, तुला इकडे यायची काय गरज होती?
चला मग. मग पीठ नाही घरी, काही नाही, भाकरी करायच्यात मला.
बसलो होतो, जोडीदार भेटले होते, जशी गप्पा छप्पा आणि तू जशी बसलो होतो लगेच इकडे आली का काय?
अरे काय मसाला लावल्यावर तुम्ही जाता येत नाही होय तुम्हाला घरी? तुला समजत
हे पहा ना
अरे पण दळण, अरे दळण,
नाही का काही? दळण आणून द्यायचं काही?
पीठ आहे का याच्यात दोन दिवसापासून?
अरे पण दळण गिरणी लाईट गेली होती, लाईट काय, अरे काय
अरे काय लाईट गेली काय नाही, दोन दिवसापासून म्हणते ते.
मग
लाईट आपल्या घरची आहे का?
ते मग दळण माझं टाकलं तेवढ्यात लाईट गेली, दळण कुठलं
बरं ते काय कर, तू जळण दे आणून जा बरं पटकन, उचल लगेच जा जळण भर.
लगेच चाल निघालोच होतो ना, पण याची काही गरजच नव्हती ना इकडे
हा
दोन दिवस झाले ना भात खातो,
रिक्षा. अरे भात खाल्ला तर काय फरक पडतो पण दळण.
काम करायचे हिरभर, काय करायचंय तुम्हाला काही समजत का नाही रे?
अरे पण दळणाला लोकांच्या स्वाध्यानी काम येते.
आता लाईट नाही म्हणलं त्यांनी तरी काय करायचं बर?
अहो लाईट नाही पण नेऊन ठेवायचं,
सारे जे आले की मलाच बोलते.
हा,
आता मुकादमाचं तीच कहाणी. मग लाईट
काम करायचं राव हिरभळ, त्याला काही समजायला पाहिजे का नाही?
आपण त्या दळाला गेल्यानंतर लाईट नसल्यावर काय करायचं?
घरी लागत संध्याकाळी हिरभळ काम केलं तांदूळ भागत असतं कुठं?
आता गिरणीत लाईट नसेल तर काय करणार त्यांनी तरी?
हा
काय राव काय नाही त्याला
हा
यायचं बाया माणसानी गरम व्हायचं, यायचं मुकादमानी गरम व्हायचं, यायचं कोणी गरम
समजून नाही.
नाही वहिनी, आजचे दिवस काहीतरी आपलं
व्हायचं. हा धर हे पीठ लावा, चल जे
आणि आता गप्पा बिप्पा नको
भात
असेल ते कर,
हा.
बनवून काहीतरी खावा आता.
नंतर बघू आपण. हा आजचे
हा जाऊ
भात खाऊ आज.
दिवस भात बीत खाऊ, उद्या सकाळी दळ पाच पायला दळून आणतो आता.
दे, चालतंय, जाऊ दे, असं जाऊ दे, जाऊ दे असं.
दादा बघितलं का हे आता एक डोकावणारी झाड आणि त्यात दिसणार हे वाळलेलं गवत दिसतंय का तुम्हाला?
हा. हो. हो, दिसतंय की, दिसतंय की.
अगदी तशीच अवस्था आहे बघा. कोणाची? हे आपल्याकडे जे ऊसतोड कामगार येतात का नाही, शंभर दीडशे दोनशे किलोमीटर वरून पोटाचे खळगे भरण्यासाठी येतात.
हो हो.
कष्टाला त्यांच्याकडे पर्याय नाहीच, कष्ट तर त्यांना करावंच लागतात, पण त्या प्रमाणात त्यांना पैसा काय भेटत नाही, फक्त दोन टायमाचं जेवण फक्त भेटतं.
करावंच लागतंय, बरोबर आहे. मिळत नाही. बरोबर आहे.
आणि ते येतात आपल्या परिसरात येतात, आपल्याला वाटतं आले आता हे ऊस तोड भरपूर पैसा कमवणार, पण ऍक्च्युअली तसं नसतं.
बरोबर आहे. हम्म.
ते ज्यावेळेस इकडे येतात त्यावेळेस त्यांच्या म्हाताऱ्या आई वडील तिकडे ते गावाकडे असतात.
गावाकडं, बरोबर आहे.
हम्म छोटी छोटी मुलांना घेऊन ते इथे येतात आपल्या परिसरात.
हो. हो हो हो.
आणि ज्यावेळेस ते ऊस तोडायला रानात आपले जातात, अगदी पहाटे पाच वाजल्यापासून जातात, त्यावेळेस त्यांच्या काय सात आठ दहा मुलं असतात छोटे छोटी सगळ्यांची, त्यांना सांभाळणारा एखाद बारा तेरा वर्षाचा एका मुलगा किंवा मुलगी असते, ती कोपीवर ती त्यांचा दिवसभर सांभाळ करतात.
पहाटच अगदी. पाच, हो, बरोबर. हम्म. त्या कोपीवर अं, हम्म. बरोबर आहे.
मग ते दिवसभर त्यांना वेळेवर खायला भेटतंय का काय काय.
काय नाही, काय नाही.
आणि हे दोघं नवरा बायको दिवसभर अगदी ऊस तोडतात.
हो.
अगदी रानात ऊस तोडत असताना प्राणी मात्राचं सरपटणाऱ्या प्राण्याचं त्यांना भरपूर भीती असते, पण तरी काही नाही, काळजावर दगड ठेवून ते काम करतात.
बरोबर आहे. थंडीत सुद्धा ते तिथं जाऊन काम करतात.
अगदी बरोबर आहे.
सांगायचं म्हणजे तंत्रज्ञान किती पुढे गेले, अगदी माणूस चंद्रावर गेलाय, पण त्यांच्या मुलांनी बी हे असंच पुढे चालवायचं का?
आता कशी माहिती का परिस्थितीनुसार त्यांना काय करावं लागतं, त्यांच्या आई वडील रानात गेले, सात आठ दहा वर्षाची मुलं ते कोपीवर राहणार, हा त्यामुळे त्यांचा आणि शाळेचा काही संबंध येत नाही बघा.
बरोबर आहे. हम्म. संबंधच येत नाही. हो
क्वचित त्यांच्यातली मुलं शिकली जातात.
हो.
हा मग ती मुलं अशी दहा पंधरा पंधराच्या पुढे गेली मग ती पण ऑटोमॅटिकच त्या ऊसतोडीमध्ये येतात.
हो.
ऍक्च्युली त्यांच्याकडे गावाकडे त्यांना क्षेत्र भरपूर असतं, पण तिथं पण अडचणी, पाण्याचा अभाव, हा हा पाण्याचा अभाव, त्यामुळे ते शेती करू शकत नाहीत आणि इतर उद्योगधंदे पण त्या भागात कमीत, त्यामुळे त्यांना यावं लागतं.
बरोबर आहे. पाऊसच नसतो तर अडचण ती पहिले पावसाचीच आहे. करू शकत नाही. हम्म. नाईलाजाने इकडे यावं लागतंय.
आपल्या देशात लोकसंख्येचा एवढा मोठा भस्मासूर वाढत चाललेला आहे.
बरोबर आहे,
हा, आणि त्या वाढलेल्या भस्मासुरापुढे हे सरकार काहीच करू शकणार नाहीये, कुठलीही सरकार असलं तरी. कारण आपल्या देशासमोर असणारी ही खूप मोठी समस्या आहे. दिवसेंदिवस बेकारी वाढत जाणार आहे आणि वाढतच जाणार आहे.
शिक्षण तर मुलं शिकतायत किंवा शिक्षण घेऊन तर ते पदवीधर होत आहेत, पण त्यांना ते नोकऱ्या तर उपलब्ध व्हायला पाहिजे ना.
हम्म.
बरोबर आहे.
आज आपण ऊसतोड कामगारांच्या इथे गेलतो, बरोबर आहे. त्याच्यात कितीतरी शिकलेली लोक आहेत. हा, आणि प्रत्येकालाच नोकरी मिळेल याची हमी आहे का?
हो, मग बरोबर आहे ना.
नाही ना.
मग मग आपण वास्तवात पाहतो की बाबा याला हिथं समस्या आहे, हिथं दुःख आहे, तिथं दुःख आहे, सगळीकडे दुःख आहे. देशासमोर मोठी समस्या आहे, सरकार पुढे मोठी समस्या आहे.
बरोबर आहे.
हा, ऊसतोड ऊसतोड कामगारांची व्यथा खूप मोठी.
मोठी. हम्म.
हा, तसं पाहिलं तर, कारण तो काम करताना काबाड कष्ट करताना अक्षरशः तो ओलाचिंब होतो घामाने. हा, हे आपण पाहिलं डोळ्यांनी.
बरोबर आहे.
पण त्यांच्या समस्या त्या कुणी सोडवायचा हा पण एक खूप मोठा प्रश्न आहे.
बरोबर आहे.
कारण प्रत्येकाच्या दारी जाऊन, घरात जाऊन सरकार समस्या सोडवू शकणार नाहीये.
नाहीये.
आणि त्याच्या समस्या सोडवता सोडवता तो एवढा वैतागून जातो, वैतागून जातो, मग तो व्यसनाच्या आहारी पण जातो.
हम्म. हा
बरोबर आहे.
व्यसनाच्या आहारी गेला की त्याच्या मुलाबाळांवर परिणाम होतो, मुलं बाळ शिकत नाही, जी पिढी वर सुधरत सुधरत जाणार ते पण त्याच लेवलला किंवा त्यापेक्षा खालच्या लेवलला जाणार,
जाऊन बसते. बरोबर.
हा,
असं ऍक्च्युली होतंय बघा.
बरोबर आहे.
ही बरोबर आहे.
ते बरोबर आहे.
मग मला काय म्हणायचंय ह्या गोष्टीवर आपलं काय म्हणणं आहे?
आपलं म्हणणं एकच आहे, आपला समाज प्रबोधनाचा चॅनल पोतदार फिल्म प्रोडक्शनचा
हा, प्रस्तुत marathi web series Gavki Ravki.
गावकी रावकी अल्पावधी संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय होत असलेला आपला चॅनल गावकी रावकी आपण सर्वांनी पाहायला विसरू नका. संपूर्ण कुटुंबाने एकत्रित बसून पाहता येण्याजोगा
हा. हा,
अल्पावधीत संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय होत असलेला
marathi web series आपली गावकी रावकी.
गोरगरिबांच्या व्यथा मांडणारा आपला चॅनल सर्वांनी लाईक करा
हा, हा
सबस्क्राईब करा.
आणि शेअर करा नका.
आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.